किती टाइम लागेल अजून?
अरे निम्म रान बाकी आहे अजून.
लाव की सगळ्या साऱ्या.
का?
का काय का चल येऊ गावात राऊंड मारून.
नको, बाप वरडल.
तुझ्या बापाला दुसरं काय काम नाही का रे?
तुला तरी गाव भटकण्याशिवाय काय काम आहे?
चल की वडापाव देतो.
नको.
बस चल आईस्क्रीम देतो चल. एवढा मस्का लावण्यापेक्षा ना पोरगी पण पटती आहे.
जा मग पटव, मला काम आहे. हे माकडा थांब, नक्की देणार ना आईस्क्रीम?
अरे चल देतो.
चल.
लंगडी घालताना किती राडा दिसते रे दीपी.
अरे तिनं जर तुला असं चोरून बघताना बघितलं ना तर तुला लंगडा करेल ती.
एवढा प्रपोज मारला तरी पण अजिबात भाव देत नाही लागा ती.
तुझं गुणच तसं आहे ती. अरे नववीत 3 वर्ष काढल्यावर कदम सरांनी तुला कटळून दहावीत ढकललेला ना. शाळेत तुझेड आणि तो आंढे असं सतत हावऱ्या कुत्र्यागत.
तू दोस्त आहेस का हजाम? माझी जाबरू काढतो काय घाल्या?
मला सांग, एक तरी प्रकरण सक्सेस झालंय का तुझं?
मग संगी तिला विचार आयडिया काय चीज आहे ती.
ती संगी ती रे डोळ्याची काय लका. अरे ती तर कोणाला बी वय म्हणती.
ती मरू दे, दीपी मला होय म्हणाल का रे?
अरे त्या दिवशी बोलली ती काय कन्नडीत बोलली का?
हे बघ, एकदा अपयश आलं म्हणून ट्राय करायला सोडायचं नसतं माणसानं. बघ भेटला का नाही चान्स.
आई घातली, बघितलं का कसल्या रागात बघून गेली.
रागान काय बोलले नाही, हे बी काय कमी नाही.
चल घरी, माझा बाप वाट बघत असेल, रानात वाडायला जायचंय.
अरे जाव की, त्यांचा खेळ संपला का नाही लगेच जाऊ.
भागे, बास झाला खेळ, चल जाऊया.
का ग?
तो आयडिया बघ की कसा टक लावून इकडंच बघतोय ते. चल.
मला तर एक कळना, इतक्या दिवस आपण शाळेत होतो तेव्हा तर ती अशी आपल्याकडे बघत नव्हती.
त्या दिवशी बी पिक्चर मध्ये फुल देतात तसं येऊन फुल देऊन गेला. हे असं एकाएकी काय झालं? आजवर तर कोणी आपल्यासोबत असं वागलं नाही ते.
माझी मम्मी तर म्हणती आता तुम्ही मोठ्या झालाय.
मला तर नाही वाटत, अजून बी लहान आहे असंच वाटतंय. सुजा आणि आन्या पण बघ की हाय तशीच आहेत. ह्या आयडियालाच काय शिंग फुटलेत काय माहिती.
खरंय तुझं, ह्यो आयडिया बिघडलाय. बघ आपल्या सुजा आणि आन्या बघ, जशी होती तशी आहे ती, जशी लहानपणी होती तशी.
काय झालं? कोण आलंय?
हे बंद बंद कर. असं बी असतंय रे.
तो दाखवलंय म्हणलं असेल बी.
ह्याच्या आधी पाहिलं होतं एक दोनदा. अरे पण असं
तुला विचार करतोयस, नुसतं बघून सोडून द्यायचं असतं असलं.
असं कसं कशाला बनवत असतील रे असले व्हिडिओ?
आता मला काय माहिती, आणि फॉरेन मध्ये बनवतात हे सगळं, आपल्याकडे नसतंय असलं काय.
मग कसं असतं?
आपण मला काय माहिती, तू घरी चल, लय अड्यागत करायला लागलायस.
उगाच दाखवलंच का? आता तसलंच दिसेल नजरेसमोर सगळं.
झक मारायला कशाला मागत होतास मग? निक्यानं 30 रुपये घेतलास त्याचं.
परत नको भरू का, वाईट परिणाम होईल मनावर.
ठीक आहे, करतो डिलीट.
नको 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 नको, आता भरले तर राहू दे, उगाच 30 रुपये वाया जातील.
जायला ही दिप्पी कधी बॅलन्स मारणार नाही, कायम मिस कॉलच देत. हा हॅलो दिप्पे,
कुठं आहे रे तुम्ही?
मळ्यात बसलोय.
आम्ही नदीवर शोधलं, माळा पालता घातला तर तुम्ही मळ्यात हायसा व्हय? थांबा आलूच.
नको नको नको, तुम्ही इथं येण्यासारखी परिस्थिती नाही.
म्हणजे काय झालं?
काय नाही, आम्हीच तिकडे येतोय, थांबा.
भागीच्या घरी या मग.
हा ओके ठीक आहे. तुझ्या चल.
आणि आपल्या मनात हे काय बाई येते तसं भागी आणि दीपीच्या मनात पण काय येत असेल खरं?
गप्पे हुबला का, त्यांच्याविषयी काही बी आणतो का मनात? लय मारेल.
सॉरी लेका, मी सगळं तुझ्याजवळ नाही बोलणार तर कोणाजवळ बोलणार?
तुझं बी खरं आहे म्हणा, जसं आपल्याला प्रश्न पडतात ना तसं त्यांना बी पडत असणार. जसं आपण एकमेकांवर बोलतो तसं त्या बी बोलत असणार. पण कसं आहे ना, काय गोष्टी आपापल्या मनातच ठेवलेल्या बरं आहे. चल.
खरंय तुझं दीपे, आपल्या मनातल्या गोष्टी ना त्या दोघांजवळ बोलून टाकूयात. उगं मनात तरी दडपण नको.
नाहीतर काय, दोस्ती ह्यालाच तर म्हणतात. ते बघ आन्या आणि सुजा. बावळट आहेस का रे? लागला असतं ना.
अक्कल नाही याला, एक तर माझी सायकल मोडली असती.
बारका आहेस वय.
खरंच लेका, आपण नेमकं लहान आहे का मोठं झालोय तेच कळना. खरं सांगा, तुम्हाला काय वाटतंय, काय बदल झालाय आमच्यात?
आम्हाला पण तोच प्रश्न पडलाय. धड लहान नाही आणि धड मोठं बी नाही, असं आडनिडं कोडं पडलंय.
आणि तुम्हाला सांगू का, आजकाल तो आयडिया ना उगाच आमच्याकडे बघायला लागलाय. परवा तर त्यानं दीपीला प्रपोजच केला.
काय त्याच्या तर आता आणि चल बकलून त्याला.
कधी झाले?
8 दिवस झाले.
हा आणि आता सांगताय वय, आजकाल लय लपाछपी करायला लागले तुम्ही.
आणि तुम्ही पहिला आपल्या चौघांचा गट होता, आता दोघंच असता, कधी नदीवर कधी मळ्यावर.
असतात पोरांच्या पर्सनल गोष्टी, पोरींना न सांगण्यासारख्या.
मग आमचं बी तसंच समजा.
एक ग बसा. सुजा, खरं खरं सांग, पहिलीपासून आजपर्यंत कुणी आमच्याविषयी असा विचार केला नाही, मग आताच का करत असतील? आमच्यात असा काय बदल झालाय?
तुम्ही कधी कुठल्या पोरीकडे अशा वेगळ्या नजरेने बघितलंय का?
अजून तरी नाही, पुढचं काय सांगता येत नाही.
बघितलं का दीपे? म्हणजे सगळी पोरं सारखीच असतात, पण खबरदार तुम्ही कुणा संग असं वाकडं वागलात तर.
हा.
हा, तुमच्यावर वॉच असणार आहे आमचा, कारण आधी शंका होती आणि आता खरंच कळलंय की आपण खरंच मोठं झालोय म्हणून.
आणि म्हणूनच आपल्यावर आपलाच कंट्रोल पाहिजे. काय चक्रीचे सर्व Episode पाहण्यासाठी
Hrudyat Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आणि कमेंटमध्ये सांगा हा Episode कसा वाटला.